श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, महाशिवरात्री जवळ आलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण प्रत्येकजण शिवमंदिरामध्ये म्हणजेच महादेवाच्या मंदिरामध्ये जात असतो. यंदा महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजी आलेली आहे आणि या दिवशी आपण प्रत्येकजण शिवमंदिरामध्ये जातो. पण शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला एक चूक करायची नाही आहे. ती कोणती चूक आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. तर बघा, महाशिवरात्रीचा दिवस हा आपणा सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपण भगवान भोलेनाथांना देवांचे देव महादेव असं म्हणतो, म्हणजेच सर्वच देवतांपुढे मोठे असणारे हे देवता आणि यांचीच पूजा करण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री. तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्री ही येत असते, परंतु ही जी शिवरात्री आहे ती मोठी शिवरात्री असते आणि म्हणूनच या दिवशी आपण प्रत्येकजण उपवास करत असतो. त्याचबरोबर उपवास करत असताना बरेचसे नियमसुद्धा आपण पाळत असतो. तर बघा, आपण मंदिरामध्ये सुद्धा देवदर्शनासाठी जातोच जातो, म्हणजे आपण दररोजच्या दररोज जरी मंदिरामध्ये जात नसाल तरीसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवाचं दर्शन घेणं चुकवत नाही. आणि महादेवसुद्धा असे आहेत की जे आपल्याला प्रत्येक वेळी प्रत्येक चुकीमध्ये किंवा मग प्रत्येक दुःखाच्या किंवा प्रत्येक संकटांमधून ते आपल्याला बाहेर काढत असतात. म्हणून आपला त्यांच्यावरती अतोनात असा विश्वास असतो. एक दिवस वर्षभरातून एक दिवस येतो तो महाशिवरात्रीचा आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही जर महादेवाच्या मंदिरामध्ये गेलात तर भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही अर्पण करू शकता. या अर्पण करण्यासाठी वेळ मिळत नाही किंवा जागा मिळत नाही, या गोष्टी ज्या आहेत त्या होतच असतात. पण सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला महादेवांना जल अर्पण करायचं आहे. तुमच्या जवळच जर शिवमंदिर असेल तर नक्की सकाळी पहाटे लवकर उठून अगदी चार वाजता उठून जरी तुम्ही शिवमंदिरामध्ये गेलात आणि जल अर्पण केलं तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तांदूळ अर्पण करू शकता, अखंड अक्षदा अर्पण करू शकता. उसाचा रस जर तुम्ही महादेवांना अर्पण केला तर ते अत्यंत खुश होतात. त्याचबरोबर धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल, बेल असेल तर या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून आपण या दिवशी महादेवांना अर्पण करायच्या आहे. आपण मंदिरामध्ये देवदर्शनासाठी जातो तेव्हा तिथे आपण थोडी पूजाविधी करतो, देवदर्शन करून देवाला प्रदक्षिणा घालतो. मात्र प्रत्येक देवाला प्रदक्षिणा घालण्याचे वेगळे नियम आहेत. भगवान शंकरांच्या शिवलिंगाला अर्थात पिंडीला कधीही पूर्ण प्रदक्षिणा घातली जात नाही. यामागे शास्त्रीय कारण आहे. याबाबत काही प्रसिद्ध पंडितांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आपण दरवर्षी महाशिवरात्रीला भगवान शंकरांची विशेष आराधना करतो. महाशिवरात्रीच्या दिवशी बघा, शिवलिंगाला खूप महत्त्व असतं. श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावरती जल अर्पण केलं जातं. तसंच त्यावर बेलाची पानं, भांग, या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा अर्पण केल्या जातात. शिवलिंगाला चंदनाचं लेप लावला जातो. भगवान शंकरांची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी अशा पद्धतीने शिवलिंगाची आपण पूजा करतो. पूजानं पूजेनंतर शिवलिंगाला प्रदक्षिणा घातली जाते. सामान्यतः प्रत्येक देवाला प्रदक्षिणा घालताना काही नियम आहेत, पण जेव्हा तुम्ही शिवलिंगाला प्रदक्षिणा घालता तर बघा, शिवलिंगाला जी प्रदक्षिणा घालायची असते तर आता शिवलिंगाला आपण संपूर्ण प्रदक्षिणा घालू शकत नाही. कारण का, जे शिवलिंगावरती आपण जल अर्पण करतो किंवा जे पाणी अर्पण करतो तर हे पाणी ओलांडू नये. हे पाणी जे आहे ते पार्वती समान मानलं जातं आणि म्हणूनच हे पाणी ओलांडलं जाऊ नये म्हणून आपण शिवलिंगाला कधीही पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. तर हे सर्व नियम जे आहेत ते आपल्या प्रत्येकाला माहीत असायला पाहिजे आणि आपल्याकडून ही चूक महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही होता कामा नये. फक्त महाशिवरात्रीच्या दिवशीच नव्हे तर आपल्याकडून कधीच ही चूक होता कामा नये, याकडे सर्वांनीच लक्ष द्यायचं आहे. बघा, भगवान शिवशंकरांची कृपादृष्टी आपल्यावरती राहावी असं आपण प्रत्येकजण म्हणतो. प्रत्येकाला वाटतं की भगवान भोलेनाथांनी आपल्याला भरभरून असे आशीर्वाद द्यावे, तर त्याच्यामुळे आपण भगवान शिव शिवशंकरांसाठी महाशिवरात्रीचा उपवाससुद्धा करतो. प्रत्येकाचा उपवास महाशिवरात्रीच्या दिवशी हा असतोच. तर अशा वेळी तुम्ही उपवास करा, पण तो मनापासून करा. कोणत्याही गोष्टी ज्या आहेत आता त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी खायच्या नाही हे फार महत्त्वाचं येतं. महादेवाचा जो उपवास आहे तर या उपवासामध्ये उपवासाला भगर खाल्ली जात नाही. त्याचबरोबर महाशिवरात्रीचा उपवास जो आहे त्या दिवशी तुम्ही फलाहार जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. तामसिक पदार्थ जे आहे ते अजिबात चुकूनही खायचे नाही. तुम्ही जर प्रेग्नेंट असाल किंवा तुम्हाला काही कारणास्तव उपवास करणं शक्य नसेल, संपूर्ण दिवस तुमचा निघणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही काही फ्रूट्स खाऊन दिवस काढू शकता. पण जर काहीतरी असेल की तुम्ही उपवासच करू शकत नाही तर तुम्ही भाजीपोळी खाऊ शकता, पण त्याच्यामध्ये सात्विक आहार घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे या दिवशी तुम्ही भात खायचा नाही, त्याचबरोबर कांदा लसूण जो आहे तो वर्ज्य ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर तामसिक पदार्थ किंवा नॉनव्हेज, अंडी वगैरे हे पदार्थ जे आहे ते चुकूनही महाशिवरात्रीच्या दिवशी आपण खायचे नाहीत. या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवा. त्याचबरोबर महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यावरती नक्की काय करायचं नाही हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जे शिवलिंग आहे तर त्याला पूर्ण प्रदक्षिणा आपण घालायची नाही. त्याचबरोबर आपण ज्यावेळी बघा बेलपत्र जे आहे, आता भरपूर बेलपत्र जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण केलेले असतात. आपण ते एक बेलपत्र उचलतो आणि पुन्हा ते बेलपत्र आपण शिवलिंगावरती अर्पण करतो, पण असं करायचं नाही. आपण काय करायचं, जे शिवलिंगावरील उत-, बेलपत्र आपण उचललं आहे ते बेलपत्र आपण पुन्हा स्वच्छ निर्मळ करून घ्यायचं आणि मग ते बेलपत्र पुन्हा शिवलिंगावरती आपण ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत म्हणत अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आता एक बेलपत्र खूप जण जे आहे ते अर्पण करू शकता, पण लक्षात घ्या, तुम्ही स्वतःहून जे बेलपत्र घेऊन जाल तर तेच बेलपत्र अर्पण करा. शिवलिंगावरचं बेलपत्र अर्पण केलं, पुन्हा अर्पण केलं तर हरकत नाही, पण त्यासाठी तुम्ही दहा रुपये, अकरा रुपये किंवा एकवीस रुपये अशी दक्षिणा जी आहे तर तीसुद्धा जी दानपेटी असते तर तिच्यामध्ये टाकायची आहे. आपण कोणत्याही गोष्टी, तसं तर ज्या गोष्टी आपण देवांना देत आहोत त्या आपल्यालाच देवाने दिलेल्या आहे, आपण तरी देवाला काय देणार. पण तरीसुद्धा एक विचार करा, जेव्हा आपण देवाच्या दारी जातो तिथून काहीतरी घेतो, तिथून काहीतरी अर्पण करतो, तर या गोष्टींमध्ये आपण आपलं असं काय करतो किंवा मग आपण किमान त्याची दक्षिणा म्हणून आपण अकरा रुपये, एकवीस रुपये असे काहीतरी पैसे जे आहेत आपल्या ऐपतीप्रमाणे, जास्त नाही पण जेवढे जमतील तेवढे असे पैसे जे आहेत ते आपण नक्कीच दानपेटीमध्ये दान करायचे आहे, अर्पण करायचं आहे. या शुभ दिवशी जर तुम्ही काही गोष्टी अर्पण कराल तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये होईल. भगवान भोलेनाथांचे आशीर्वाद तुमच्या घरावरती, भगवान भोलेनाथांचे, महादेवांचे आशीर्वाद तुमच्या घरामध्ये कायम राहतील. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा. धन्यवाद.